pimpari chinchwad महापालिकेमध्ये महायुतीची बोलणी फिसकटल्याचं समजतंय. भाजपकडून शिवसेनेला चौदा जागांची ऑफर देण्यात आली आणि भाजपाकडून सेनेला काही ठिकाणी उमेदवार बदलाची अटही ठेवण्यात आली आहे. भाजपाची अट शिवसेनेला अमान्य असल्याची माहिती आहे, त्यामुळे युती फिसकटल्याची माहिती समोर येते आहे. नेमकं काय सुरू आहे पिंपरी चिंचवडमध्ये ते जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, आपण बघतोय महायुतीची बोलणी फिसकटल्याचं बघायला मिळत आहे, त्यामुळे युती कुठेतरी बिघडलाय असं समजतंय, काय नेमकं घडतंय?
जसजसा उद्याचा दिवस उजळतोय तसतशी जर आपण पाहिले तर पिंपरी चिंचवडमध्ये अनेक समीकरणं बदलताना एकंदरीत पाहायला मिळतात आहे. शिंदेची शिवसेना ही भारतीय जनता पार्टी बरोबर खरं तर यांची युतीची बोलणी सुरू होती, मात्र ती फिसकटली असल्याची माहिती खरं तर शिवसेनेतील एका वरिष्ठ नेत्याने खरं तर दिलेली आहे. एकंदरीत जर आपण या संपूर्ण pimpari chinchwad महानगरपालिकेची भूमिका जर आपण पाहिली किंवा येथील जर निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीने चौदा जागांची ऑफर खरं तर आता शिंदे सेनेला दिलेली आहे, मात्र शिंदे सेनेला ती मान्य नसल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यामुळे जी जागा आहे त्यामध्येही काही असं सांगण्यात आले की आमच्या जागेवरती म्हणजे शिवसेनेने जिथे उमेदवार देईल तिथे खरं तर आमचा उमेदवार घ्या, तो तुल्यबळ आहे, असं एकंदरीत अटी ह्या भारतीय जनता पार्टीकडनं घालण्यात आलेल्या आहेत. मात्र विद्यमान खासदार या pimpari chinchwad शहरातील असल्यामुळे शिवसेनेची जर आपण परिस्थिती पाहिली की त्यांना एकंदरीत किती जागा मिळत आहेत हे खरं तर याच्यातून पुढे येत नसल्याने त्यांच्याकडनंच असं कळवण्यात येतंय की भारतीय जनता पार्टीकडनं कळवण्यात येतंय की चौदा जागांची आम्ही ऑफर त्यांना दिलेली आहे, मात्र त्यांच्याकडनं आता पुढील जी काही गोष्टी आहेत त्या समजलेल्या नाहीयेत. त्यामुळे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची जी युती आहे ती कुठेतरी अधूर झाली झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय आणि त्यामध्येच कुठेतरी शिवसेनेमध्ये हा संपूर्ण नाराजीचा सूर असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे.
नक्कीच तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी.